नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेत आजचा मस्त असा इंटरेस्टिंग असा एपिसोड बरं का. कारण एपिसोडच्या सुरुवातीला इकडे बाबांनी जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. बाबा म्हणतात सीमाला, सीमा तुझा प्रॉब्लेम मला समजतोय, मी त्याचा प्रॉब्लेमचा चांगला बंदोबस्त करून आलोय. तर प्रेक्षकांनो, सीमा ना बाबांकडे बघायला लागते, तोपर्यंत स्वीटी विचारते की बाबा नेमकं काय करून आलाय तुम्ही, काय झालंय? तर बाबा म्हणतात काल सीमाने शुभाला जे काही सांगितलं ना ते सगळं मी ऐकलंय. आता बघा प्रेक्षकांनो काय काय सांगितलेलं असतं ते बघितलंच आहे तुम्ही, की माझ्यासाठी एक गोष्ट कराल का असं म्हणून इमोशनल होऊन सीमा म्हणत असे की आज काय डबे या स्पर्धेतून तुम्ही बाहेर पडाल का वगैरे. बाबा पुढे म्हणतात काल रात्री हे जेव्हा मी नारडाचं कारस्थान ऐकलं त्यावेळेला मला खूप चीड आली, त्रास झाला, रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही, काय नाही केलं त्या बाईने, माझी जमीन बळकावली, लबाडीनं माझं घर घर गिर गिळंकृत केलं, माझ्याच मुलाला माझ्या विरोधात फितवलं, तरी मी हे सगळं सहन केलं. का सहन केलं ते माहिती नाही, पण हे सगळं मी सहन केलं. पण आता नाही म्हणतात बरं का. माझी बायको इतक्या वर्षांनी काहीतरी करते तर तिच्या छोट्या स्वप्नांच्या आडही सुद्धा ती यायला लागली बाई असं म्हणून बाबा चिडून बोलतात आणि हे मी खपवून घेऊ शकत नाही असं म्हणतात बरं का. तर सीमा बघा बाबांकडे कशी बघते ती. बाबा पुढे म्हणतात सीमा खरं तर तू तेव्हाच सांगायला पाहिजे होतंस तिला की माझी नोकरी गेली तरी चालेल, पण मी माझ्या सासूला स्पर्धेबाहेर जायला देणार नाही असं तू सांगायला हवं होतंस, पण हे सगळं सांगणं तुला अ, सुचलं नाही, पटलं नाही. तर आई तेवढ्यात सीमाची बाजू घेतात, अहो तिचा नाईलाज झाला होता असं म्हणून. आणि आत्याबाई बघा कशा बघताय तिकडे. तर बाबा म्हणतात पुढे अगं काही असेल, नाईलाज झाला असेल किंवा काही असेल, आपण ते पुढे बघितलं असतं, पण हे सगळं बोलण्यासाठी घरच्यांबद्दल आपुलकी, प्रेम, अभिमान असावा लागतो असं म्हणतात बरं का बाबा इकडे. तर आई म्हणतात अहो तुम्ही नेमकं काय केलं ते तरी सांगाल का आता? तर प्रेक्षकांनो तीच उत्सुकता तुम्हाला सुद्धा लागली आहे ना की बाबांनी नेमकं काय केलंय. तर बाबा बघा काय सांगतात, दहशतीखाली असलेला जो काही माणूस आहे तो जो जे करेल तेच केलं मी. तर सीमा विचारते म्हणजे नेमकी काय केलं तुम्ही? तर बाबा पुढे सांगतात मी पोलिसात गेलो. आणि हे ऐकून आता सगळ्यांचं असं शॉकिंग मोड झालाय बरं का. आणि बाबांनी पोलिसात गेलो सांगितल्यानंतर बघा पुढे काय काय घडलंय किंवा कसं घडलंय ते सगळं सांगितलंय ते. आणि त्यामुळे सीमाचं कसं झालंय ते बघून ना मजा आली मला आज. बाबा रॉक सीमा शॉक झालेली आहे. आता बाबा पुढे काय सांगतात बघा, मी पोलिसात गेलो. आणि प्रेक्षकांनो बघा पोलीस बाबा आणि इकडे एक हवालदार असं कॉन्स्टेबल असं सगळे ना गेले डायरेक्ट नारडा मॅडमकडे. आणि तिथे नारडा मॅडम ओरडून विचारतात तुम्ही इन्स्पेक्टर आत्ता इथे आणि हा तुमच्या वागण्याचा अर्थ काय आहे? तर आधी तुमच्या वागण्याचा अर्थ तुम्ही सांगा असं बाबा दुर्गादेवींना म्हणतात बरं का. आणि बाबा पुढे म्हणतात मग मी सांगतो माझ्या वागण्याचा अर्थ काय आहे ते. तर दुर्गादेवी ओरडून विचारतात इन्स्पेक्टर साहेब काय आहे हे सगळं, काय आहे? आता इन्स्पेक्टर साहेब कसे बोलतात बघा, मॅडम अश-, यांनी अशी कंप्लेंट केली की तुम्ही यांच्या सुनेला धमकी दिली म्हणून. तर दुर्गादेवी इन्स्पेक्टरनाच ओरडून उलट विचारतात मी यांच्या सुनेला धमकी का देऊ? तर बाबा म्हणतात तुम्ही माझ्या सुनेला धमकी दिली आहेत की माझ्या मिसेसने आज काय डब्यात या स्पर्धेतून नाव काढून घेतलं नाही तर तुम्ही तिच्या नोकरीच्या ठिकाणी जाऊन तिच्या विरोधात कारस्थान करून तिला नोकरीवरून काढून टाकणार. आणि हे सगळं ऐकल्यानंतर घमंडे पण कसा बघतोय बघा बाबांकडे. आणि बाबा पुढे म्हणतात आणि याच विरोधात मी पोलिसात कंप्लेंट केली आहे, पोलिसात तक्रार केली असं म्हणून सांगतात. तर घमंडे आणि बघताय तर लगेच ना मॅडम यांचा काहीतरी गैरसमज झाला असेल असं मला वाटतंय असं इकडे ना इन्स्पेक्टर म्हणतात. पण यांनी तर तर तोपर्यंत ना दुर्गादेवींना बघून आणि बाबा पोलीस इन्स्पेक्टरना बघून काय म्हणतात, हे सुद्धा तुमच्याच सेवेत आहेत का असं म्हणून ओरडत बोलतात बघा. हे माझी कंप्लेंट लिहून घ्यायला तयार नव्हते, म्हणजे इन्स्पेक्टर कंप्लेंट लिहून घेत नव्हते. शेवटी मलाही यांना समज द्यावी लागली की मी एक ज्येष्ठ नागरिक आहे आणि तुम्ही जर का माझी तक्रार नाही लिहून घेतली तर मी आमच्या जो ज्येष्ठ नागरिक संघाच्या सोशल हँडलवर हे जे काही सगळं घडलेलं आहे ते सगळं टाकेन आणि पुढच्या दोन अडीच तासामध्ये पोलीस स्टेशन समोर सगळे मोर्चा घेऊन येतील अशी मी त्यांना असं त्यांना मी सांगितलं आणि गरळ घालून बसले. तेव्हा त्यांनी कंप्लेंट लिहून घेतली माझी. तर दुर्गादेवी म्हणतात तुमची सून खोटं बोलतीये, मी असलं काही केलेलंच नाहीये. तर लगेच बाबा म्हणतात का माझी सून खोटं का सांगेल? तर दुर्गादेवी म्हणतात अहो ते जाऊन तुम्ही तुमच्या सुनेला विचारा. आणि काय हो मिस्टर किल्लेदार, मी असं काही सांगितलं, असं काही बोलले, काय पुरावा आहे का तुमच्याकडे? तर बाबा म्हणतात माझ्या सुनेचा शब्द हाच माझ्याकडे पुरावा आहे असं म्हणून बाबा सांगतात. तर बाबा पुढे म्हणतात तुम्ही जर का अशी धमकी दिली असेल तर ती धमकी आधी मागे घ्या असं बाबांनी सांगितलंय बरं का इथे दुर्गादेवींना. बाबा पुढे म्हणतात मान्य आहे तुमच्याकडे खूप पैसा आहे म्हणून जर का तुम्ही या भ्रमात असाल की तुम्ही छोट्या लोकांची छोटी स्वप्न चिरडू शकाल तर ते मला मान्य नाही असं बाबा म्हणतात आणि मी तसं होऊही देणार नाही असं म्हणतात. तर दुर्गादेवी म्हणतात मिस्टर किल्लेदार तुम्ही आज खूप मोठी चूक केलेली आहे तसं सांगतायत बरं का दुर्गादेवी. आणि म्हणतात माझ्या ऑफिसमध्ये पोलिसांना तुम्ही घेऊन आलाय, या गोष्टीचा तुम्हाला पश्चाताप नक्की करावा लागेल. तर दुर्गादेवी म्हणतात तुम्ही मला पोलिसांसमोरच धमकी देताय मिसेस नारडा असं म्हणून बाबा जरा चिडूनच बोलतायत. पण आता घमंडे सगळी बाजू सावरायला येतायत लगेच. ते म्हणतात कसं घमंडे येऊन म्हणतोय नाही नाही किल्लेदार साहेब तसं काही नाहीये, किल्लेदार साहेब इन्स्पेक्टर साहेब तुम्ही जरा दोन मिनिटं बाहेर थांबता का प्लीज प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो फक्त दोन मिनिटं. तर दुर्गादेवी घमंडे असं म्हणत असतात पण घमंडे दुर्गादेवींना पण थांबवतो आणि म्हणतो साहेब प्लीज प्लीज असं म्हणून त्या दोघांना बाहेर काढले बरं का सगळ्यांना. आणि आता घमंडे दुर्गादेवींना काय समजावतायत बघूया आपण, त्याच्यामुळे काही फरक पडतोय का. दुर्गादेवी ओरडतात आणि म्हणतात काय चाललंय तुमचं घमंडे? तर घमंडे म्हणतात मॅडम प्लीज तुम्ही हे प्रकरण वाढवू नका प्लीज, या आठवड्यात आपल्या नव्या साईटचं लॉन्च आहे आणि ते प्रकरण खूप क्रिटिकल आहे. तर दुर्गादेवी ओरडून विचारतात मग त्याचा काय संबंध आहे इथं? तर घमंडे म्हणतो अहो कुठल्याही प्रकारची बदनामी आपल्याला महागात पडू शकते तुम्हाला आपल्याला, म्हणून मी सांगतोय मॅडम मॅडम प्लीज बोलवू का आता मी त्यांना? तर दुर्गादेवी पण विचार करतात बरं का घमंडेंच्या या म्हणण्यावर आणि येस कॅरी ऑन बोलवा त्यांना असं म्हणून सांगतात. तर आता घमंडे बघा प्रेक्षकांनो इन्स्पेक्टरना आणि किल्लेदार म्हणजे बाबांना सगळ्यांना असं बोलवतायत आतमध्ये.
आणि आता ते आल्यानंतर बघा दुर्गादेवी काय सांगतात. इन्स्पेक्टर साहेब, मी मगाशी जे काही बोलले तर थोडा गैरसमज झाला होता. तुम्ही म्हणत होता तेच खरं आहे. यांचा काहीतरी गैरसमज झालाय, म्हणजे बाबांचा काहीतरी गैरसमज झालाय असं दुर्गादेवी शांतपणाने बोलतात आणि म्हणतात तेव्हा हे प्रकरण इथेच थांबवा असं सांगतात. आम्हाला हे असल्या क्षुल्लक गोष्टींमध्ये म्हणजे आम्हाला इंटरेस्ट नाहीये, आम्हाला खूप महत्वाची कामं करायची आहेत असं दुर्गादेवी म्हणतात बरं का. तर किल्लेदार साहेब, तुम्हाला काही बोलायचं का याच्यावर असं दुर्गादेवींच्या समोर इन्स्पेक्टर विचारतात. तर बाबा म्हणतात माझ्या घरच्यांना जर काही त्रास होणार असेल नसेल तर मला सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाहीये, माझ्या घरचे सेफ राहिले पाहिजेत, तर चला असं म्हणून सांगतात. तर लगेच इन्स्पेक्टर पण येतो मी असं म्हणून निघून जात आहेत प्रेक्षकांनो तिकडनं. आणि असा सगळा प्रकार बाबांनी केला आहे. तर बाबा पुढे म्हणतात सीमा, तुला जी काही भीती वाटत होती ना की नारडा मॅडम तुझी नोकरी घालवतील किंवा तुला काहीतरी बोलतील, तर आता तुला त्या काहीही करणार नाहीत, त्या काहीच करू शकणार नाहीत असं बाबा इकडे सांगतात. कारण आता यात पोलीस इन्व्हॉल्व्ह आहेत, त्यामुळे आता त्यांना काही करणं परवडणारच नाही असं इकडे बाबांनी सांगितलंय बरं का. आणि त्याच्यामुळे प्रेक्षकांनो काय झाले, सीमा तोंडावर आपटले आणि आत्याबाई सुद्धा शॉक झालेत बरं का बाबांचं हे रूप बघून. स्वीटी शमिका तर खुश झाल्यात बाबांच्या या सगळ्या चालीवर किंवा बाबांनी हे जे काही केलंय त्या सगळ्यावर. तर आता बाबा सांगतात शमिकाला, जा शमिका आईची म्हणजे शुभाची पर्स घेऊन ये, चल शुभा असं म्हणत ना बाबा काय करतात बघा, स्वतः आईंच्या हाताला धरतात आणि आणि इकडे सीमाचा चेहरा बघून दिल खुश हो गया. तुम्ही सुद्धा आज जरा बाबांना चांगल्या चांगल्या कमेंट करा. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. बाबा आईंचा हात धरून आईंना बाहेर घेऊन तर आलेत, तर सीमा मात्र इकडे कशी करतेय, तिचा चेहरा पडलाय. आता नारडा मॅडम माझी खरडपट्टी काढणार अशी भीती तिला वेगळीच वाटते, ती गोष्ट वेगळी इथे. तर बाबा आणि आई बघा कसे हाताला हात म्हणजे घेऊन येत आहेत बाबा आईंचा हात धरून बाहेर. मस्त वाटलं हे बघून. आई म्हणतात बाबांना, अहो इथून पुढे मी जाईन आता सांगतात. तर बाबा म्हणतात जाशील ना तू, तर ऑल the best. तर आई म्हणतात thank you, खूप खूप thank you तुमचे. तर बाबा म्हणतात अगं शुभा, नवरा आहे मी तुझा, एक नवरा आणि एक बाप म्हणून हे घर सुरक्षित करायचं काम माझं आहे असं म्हणतात बरं का बाबा आईंना. आणि म्हणतात शुभा माझ्याकडे ताकद नाहीये, पैसाही नाहीये, पण माझ्या आवाक्यात जे होतं ते मी केलंय आणि मी ते कायम करत राहीन. तर आई म्हणतात खरंच सांगते माझ्या डोक्यावरचं केवढं ओझं उत-, ओझं उतरलं माहितीये का तुम्हाला. तर बाबा म्हणतात उतरलं ना ओझं, तर मग आता झालं. शुभा या सगळ्यामध्ये ना मी काय शिकलो माहितीये का तुला. तर आई म्हणतात काय. तर बाबा पुढे म्हणतात सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा बलवान होऊ शकतो जर कायदा त्याच्या मागे उभा असेल तर. तर आई सुद्धा त्याला दुजोरा देतात आणि म्हणतात खरं आहे हो तुमचं. तर बाबा म्हणतात अरे ती बाई पैशाच्या बळावर तुझ्या प्रगतीच्या आड येणार आणि मी बघत राहणार, हे असं नाही होणार असं म्हणतात. आणि जा शुभा जा, निर्धास्तपणे स्पर्धेत भाग घे आणि निवांतपणे तुझं काम कर. तर प्रेक्षकांना आता तिकडनं शमिका सुद्धा आली आणि शमिका पर्स वगैरे देते आईंची आणि मग चपला घालायच्या राहिल्या असं आई म्हणतात. तोपर्यंत शमिका म्हणते मी घेऊन येते. आणि अगं शमू थांब थांब, अगं काय ग तू असं सगळं चाललंय. आणि आता प्रेक्षकांनो आई आणि शमिका पोचल्या स्पर्धेच्या ठिकाणी. तर शमिकाला त्या घाटपांडेबाई दिसतात. तर शमिका काय म्हणते बघा आईंना.
आधी आई म्हणतात खूप हुशार आहेत त्या शमिका घाटपांडेबाई. तर शमिका म्हणते ठीक आहे हुशार आहेत, पण मला त्या खूप आकडू वाटतात, तुझ्यासारख्या प्रेमळ अजिबात नाही आहेत त्या. तर आई म्हणतात माझा कुठे ग प्रश्न येतो दरवेळी, शमू एखाद्याचं कौतुक करा असं वाटलं ना तर मोकळेपणाने करावं, असं आई तिला शिकवण पण देतात बरं का. आणि आता घमंड घाटपांडेबाई येऊन कशा बोलतायत बघा आईंना. शुभाताई तुम्ही आलात? तर आई म्हणतात की हो, तर माझे इतके फॉलोअर्स आज इथे येणार होते पण मीच म्हटलं की इथे जागा नाहीये म्हणून असं, आणि सांगतात बरं का त्या घाटपांडे. आणि शमिकाकडे बघून म्हणतात पण तुमच्या बरोबर या मुलीशिवाय कोण आलेलं दिसत नाहीये. तर आई सांगतात अहो माझी भाची आहे ती शमिका असं म्हणून सांगतात. तर म्हणजे या मुलीशिवाय दुसरं कोणी आलेलं नाही असं जरा त्या घाटपांडेबाई बोलत असतात बरं का. आणि तोपर्यंत असं कसं असा आवाज येतोय आणि आपल्या नम्रता मावशी आल्या आहेत आणि म्हणतात आम्ही सगळे आलोय शुभाताईला चेअरअप करायला. तर त्या घाटपांडे कशा बघतात बघा त्या बायकांकडे. पण आईना आणि कौतुक वाटतंय, नर्मदाताई वर्षा तुम्ही अरे सगळ्या जणी आलात असं म्हणून आई कौतुक करतात, मला किती बरं वाटलं असं म्हणतात. आणि मग आता घाटपांड्यांचं तोंड बघा कसं पडलंय त्या. तर आई म्हणतात चला चला येतो आम्ही, चला चला आपण जाऊया. तर आता शमिका आणि सगळ्या गेलेल्या आहेत बरं का तिकडे स्पर्धेसाठी, आणि घाटपांडे मात्र तिथे एकटीच उभी राहिले. आता स्पर्धा सुरू होणार आहे, कशी स्पर्धा होते आणि काय होतंय हे बघत राहा, त्याच्यासाठी एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. तर हाय हॅलो नमस्कार असं म्हणत तिथे अँकरने एंट्री घेतलीये. मी ऋषभ तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या स्पर्धेत ज्याचं नाव आहे आज काय डब्यात, असं सगळं चालू आहे ते. तर आता दोन दिवस झालेले आहेत स्पर्धेला आणि आता स्पर्धेचा आठ पैकी ना आपल्याकडे पाचच उरलेले आहेत स्पर्धक. आणि अशी तो सांगत असतो एक्साइटमेंट वाढलेली आहे, मजा येतेय. तर आजची फेरी जी काही आहे ती थोडी इंटरेस्टिंग आहे बरं का. म्हणजे काय घडणार आहे काल आणि परवापेक्षा थोडी जास्तच जरा इंटरेस्टिंग आहे. सांगतो सांगतो काय होणार आहे. आज तुमच्या पाककलेला नाही तर तुमच्या मल्टीटास्किंगला सुद्धा इथे गुण दिले जाणार आहेत. समजावतो समजावतो थोडं कन्फ्युजिंग आहे, मी समजावतो. तुमच्या कामात अडथळा आणला जाईल आणि त्यावर तुम्ही कसं मात करता आणि तेही एका तासात आपला डबा कसा पूर्ण करता हे सगळं बघितलं जाईल. बघा अडथळे आणणार आहेत, कसे कसे आहेत ते, काय काय ते कळेल तुम्हाला. तर इकडे ने-, म्हणजे नेमकी कसले अडथळे आणणार आहेत असं घाटपांडे विचारतात. आणि मग तो अँकर म्हणतो ताई जेव्हा मला सांगा तुम्हाला माहिती असतं का की घरात काय घडणार आहे किंवा काही अडथळे येणार आहेत, काही आयडिया असते का? तर त्या सगळ्या बायका नाही म्हणतात. आणि एक्झॅक्टली तर आज इथे इथेही काहीतरी होणार आहे, पण ते काय होणार आहे मी नाही सांगणार तुम्हाला काय अडथळे येणार आहे ते, ते येतील आणि त्यावर तुम्ही मात करणार आहात असं आता त्या अँकरने सगळी माहिती पुरवली. टेन्शन आहे पण आता इथेही तेच होणार आहे, मी अडथळे आणणार आहे ते सांभाळून तुम्ही कसा तुमचा टास्क पूर्ण करताय, म्हणजे स्वयंपाक करून डबा भरायचा आहे आणि तोही एका तासात, याच्यावर तुम्हाला पॉइंट्स आहेत. ओके, जम-, समजलंय का सगळ्यांना असं तो विचारतो. तयार आहात का? तर तुमची वेळ सुरू होते आता. आता वेळ सुरू झालेली आहे बरं का प्रेक्षकांनो. बघूया अडथळे कसे येणार आहेत, काय काय घडणार आहे ते.
तर डब्याची प्राथमिक सुरुवातीची तयारी जी काही आहे ती सगळी चालू झालेली आहे. इकडे प्रत्येक जण स्पर्धक आपापल्या कामामध्ये इथे व्यस्त झालेला आहे. घाटपांडेंना टेन्शन आलेलं दिसतंय, पण बघूया पुढे काय घडणार आहे ते, कसं घडणार आहे ते. टाळ्या वाजवून सगळ्यांना चेअरअप केलं जातं इथे. आणि आता प्रेक्षकांनो आई वगैरे सगळ्या भाज्या वगैरे सगळ्या चिरतायत, सगळे आपापल्या कामात आहेत. पण तोपर्यंत ना एक इथे बेल वाजते आणि आता परीक्षक सगळ्यांकडे लक्ष देऊन बघतायत कोण कसं करतंय ते. परीक्षक सुद्धा इंटरेस्ट घेऊन सगळं बघतायत बरं का. आईंची ते भाजी चिरायचं काम चालू आहे. आई बहुतेक ना डब्बूची भाजी करतायत असं दिसतंय. आधी त्यांनी सगळं कुटाची वगैरे तयारी केलेली आहे, पॅन वगैरे ठेवला आहे. आई आपल्या कामात बिझी आहेत. तर कमाल स्पीड पकडलाय ताई तुम्ही असं म्हणत अँकर सुद्धा कौतुक करतोय. शमिका आणि त्या बाकीच्या ज्या काही बायका आलेत त्या सगळ्या इथे बघतायत. तोपर्यंत आता बेल वाजले आणि आता तो अँकर सांगतोय, हा बेलचा आवाज ऐकल्यानंतर आता तुम्हाला भेटायला तुमचा इस्त्रीवाला आलेला आहे. मी ही बेल वाजवणार आणि बेल वाजवल्यानंतर मी सांगणार की कुठल्या ताईला मी बोलवतोय. सो प्रसंग असा की तुमच्या दारावर आलाय तुमचा नेहमीचा इस्त्रीवाला. आता सगळ्यांनाच आता टेन्शन आलंय. ताई तो अँकर पुढे सांगतोय, तुम्हाला फक्त कपडे घेऊन आलेला तो कपडे घ्यायचा नाहीये, तुम्हाला त्याच्याशी संभाषण सुद्धा करायचं आहे असं आता अँकरने सांगितलंय. आणि आता ओ ऑल्सो एक एक मिनिट, तो इस्त्रीवाला मीच असणार आहे, कारण मला तुम्हाला त्रास द्यायला खूप मजा येते असं तो म्हणतोय. आणि आता सगळे अँकर सगळे अँकरकडे बघतायत आणि आता बघूया कुणाकडे पहिल्यांदा जाणार आहे इस्त्रीवाला बनून. बाकी सगळ्या बायका तर इकडे कुजबूज करतायत, वेगवेगळी चालू आहे इकडे. बाकीचा सगळा स्वयंपाक सुरू आहे इकडे स्पर्धकांचा. आणि आता अँकरच आलाय इस्त्री बनून, म्हणजे इस्त्रीवाला बनून ऋषभ आलाय. तर पहिल्यांदा तो कुणाचं नाव घेतोय, कुणाकडे जातोय बघूया. एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा बरं का. तर प्रेक्षकांनो परीक्षक सुद्धा आधी सगळं लक्ष देऊन बघतायत. आता अँकर जो काही इस्त्रीवाला बनून आलाय तो पहिल्यांदा इथे बेल वाजवतो आणि मग म्हणतो घाटपांडे ताई. आता घाटपांडे आले, हा आ रही हूँ. तर आता घाटपांडे ताई, तर आता घाटपांडेंच्या घरी इस्त्रीवाला आलेला आहे. आपका कपडा असं तो म्हणतो. ओ पैसा. तर घाटपांडे म्हणते कल देती हूँ मैं बिझी हूँ. तर लगेच तो म्हणतो मैं दो दो महीने से मांग रहा हूँ पैसे, कल देती हूँ कल देती हूँ कर रहे हैं आप, आप एक ही बिरादरी के है, पांडे पांडे है हम. तर म्हणते अरे मी पांडे नाहीये घाटपांडे आहे असं म्हणते. दरवाजा तोंडावर लावते आणि जाते. एक ही तो होता असं म्हणत नाही. इकडे इस्त्रीवाला तिथेच उभा आहे बरं का प्रेक्षकांनो. आता बघूया दुसरा नंबर कुणाचा आहे ते. परत एकदा बेल वाजते आणि आता दुसरा नंबर दुसरी स्पर्धक येऊन गेलेली आहे बरं का. तेवढ्यात ती सुद्धा असंच कपडे घेते आणि लगेच ना पैसे नंतर देते वगैरे सांगते आणि असं आता ती सुद्धा गेले. आणि आता कुणाचा नंबर येईल असे करून प्रत्येक स्पर्धकाच्या इथे नंबर्स घेतलेले आहेत, नावं घेतलेली आहेत. आणि जेव्हा आईंची वेळ येते तेव्हा त्या काय सांगतात किंवा काय करतात हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि शमिका वगैरे सगळ्या सुद्धा ना अगदी काळजीने बघतायत. तर आता इस्त्रीवाला आलाय, शुभाताई ओ शुभाताई, तर आई तिकडे ओ आले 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 असं म्हणत भाजी ढवळतायत बरं का. ओ शुभाताई अशी परत हाक मारली जाते. तर आता आई धावत धावत गेल्यात, तुमचे कपडे घ्या असं म्हणत ना इकडे ना तो सांगतो इस्त्रीवाला. आणि मग आई त्याला काय म्हणतात बघा, अरे अरे थांब थांब थांब, पाणी आणते बाळा तुला असं म्हणत ना आई कपडे घेऊन जातात, पाणी पण आणून देतात त्याला. आणि परीक्षक बघा सगळे पॉइंट्स नोट डाऊन करतात बरं का. आईनी त्याला पाणी आणि गुळ सुद्धा आणून दिलाय बरं का. तो इस्त्रीवाला आई आई असं म्हणतो, तर आई तेवढ्यात ना पैसे सुद्धा काढून घेतात त्या पर्समधले, भाजी सुद्धा तिकडे ढवळतात जाता जाता, असं सगळं चाललंय बरं का. आता आईने हे आई म्हणतात त्याला नुसतं हे घे पाणी प्यायचं नसतं तर घोटभर गुळाचा खडा आहे तो खा आणि तुझे पैसे राहिलेत ना असं सुद्धा म्हणतात. तर तो इस्त्रीवाला म्हणतो शुभा ते कल लुंगा. तर आई म्हणतात नाही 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 पैसे नेलेच पाहिजे, दिलेच पाहिजेत असं म्हणत नाही परत जाऊन पैसे सुद्धा घेऊन येत आहे तिकडे. अरे शुभाताई असं म्हणत तो इस्त्रीवाला कौतुक करतोय आणि हे घे तुझे पैसे आता दिलेले आहेत आणि सांभाळून जा हा बाळा वगैरे सांगतात आणि ग्लास सुद्धा घेऊन येतात बरं का परत इकडे. आणि आता प्रेक्षकांनो तुम्हाला कळलं असेलच या पॉइंट्स किंवा या फेरीचे पॉइंट्स कुणाला मिळाले असतील. आई धावत धावत परत जात आहे तिकडे आणि परत भाजी वगैरे करतात. आणि आता प्रेक्षकांनो ही फेरी संपलेली आहे बरं का, म्हणजे इस्त्रीवाल्याची फेरी संपलेली आहे. आणि आता परत सगळ्या स्वयंपाक करायला लागल्यात आपल्या नॉर्मल. पण आता प्रेक्षकांनो परत एकदा अँकर येतोय आणि परत एकदा बेल मारतोय आणि म्हणतोय हॅलो हॅलो हॅलो, आता अडथळा क्रमांक दोन. तर हा अडथळा असा असणार आहे, आता तुमचे मिस्टर म्हणजे आहो तुमचे मॉर्निंग वॉक वरून घरी परत येणार आहेत आणि आता ते तुमच्याशी काय बोलणार आहेत, ते काय करणार आहेत मला नाही माहिती, बघा आता काय करतायत ते. तर प्रेक्षकांना आता अँकरच आलाय तिकडे दुसरा म्हणजे मॉर्निंग वॉक करून येणारा मिस्टर. तर आता पहिलं कुणाकडे जाणार, तर विद्या ए विद्या असं म्हणत पहिल्या त्या स्पर्धकाला बोलवलं इकडे. तर आता प्रेक्षकांना बघा ती स्पर्धक येते आणि चहा दे, तर ती म्हणते सकाळपासून तीन वेळा चहा झालाय तर एक कप दे ना अजून, ठीक आहे आणते असं म्हणत ना ती स्पर्धक चहा आणायला जाते बरं का. आणि ती जरा येतच नाही लवकर, तरी पण इकडे विद्या विद्या हाका मारायचं चालू आहे. चहा तर सगळं हळूहळू करतायत इकडे, तर तोपर्यंत इकडे बाकीचे स्पर्धक आपापला स्वयंपाक करतायत. आणि आता देतेच ना विद्या चहा वगैरे चाललंय, लवकर आण ग जरा. परीक्षक बघा कसं इंटरेस्ट घेऊन बघताय तिकडे. तर प्रेक्षकांना आता बघा हा चहा तर आणून दिलाय पण चहाला दूध भरपूर घातलंय किंवा कमी गोड झालाय अशा असे कमेंट सुद्धा पास झालेत बरं का त्याच्यावरती इथे. आणि आता बाकीचे जे काही जमलेले आहेत ते सुद्धा निरीक्षण करताय तिकडे कोण कसं काय करतंय ते किंवा काय चाललंय ते. विद्या किती वेळ चहा अजून आणून दे असं म्हणत नाही इकडे परत एकदा तो अँकर ओरडतोय. आणि आता अशा पद्धतीने इकडे अँकर ना इकडे आता चहा आणून दिलेला आहे तिने. आणि आता तो चहा घेतल्यानंतर बघूया काय घडणार आहे ते. चहा तर चांगला नाहीच आहे, शा मूडच गेला असं म्हणत तो अँकर पहिल्या स्पर्धकाच्या इथनं आता तो झालेला आहे प्रकार करून. आता दुसरा स्पर्धक कोण असेल किंवा काय कुणाला बोलवलं जातंय ते बघूया. तोपर्यंत आईंची इकडे पुढची तयारी सुरू आहे बरं का, चपात्या वगैरे करतायत आई. तर आता मिसेस घाटपांडे, आता घाटपांडेंना बोलवले. ओ मिसेस घाटपांडे, तर चहा मिळेल का थोडासा असं लगेच ना घाटपांडेंना म्हणतात. आता घाटपांडे इकडे ना चहा आणून देतायत घाटपांडे मॅडम त्या, हा घ्या चहा असं म्हणून. आणि म्हणतात पण आज चहा बरोबर काही नाही असं पण सांगतायत बरं का इकडे. आणि घाटपांडे जेव्हा चहा आणून देते तेव्हा तो चहा थंडच आणून देते, तर थंड झाला असं म्हणून अँकर सांगतो. आणि मग थंड झालाय तर असू दे ठीक आहे पितो वगैरे असं चाललंय बरं का इकडे. परीक्षक सुद्धा नोट डाऊन करतात कारण घाटपांडेंच्या बाबतीत ना इकडे तो नाही म्हणून सांगतो. तर आता शुभा शुभा ए शुभा असा आवाज येतोय. आणि मग प्रेक्षकांना आता बघूया आई काय करतात किंवा कसं करतात ते. तर शुभा शुभा तर आता आले आले म्हणतायत बरं का आई. आणि मग प्रेक्षकांना इकडे आई त्यांच्या जवळ येऊन उभ्या राहतात. तर आता ते सांगतात की चहा देशील का जरासा थोडा. तर आता आई म्हणतात हो हो आणते, एक मिनिट आणते म्हणून आई निघून जातात. आणि मग चहाची जी काही तयारी आहे म्हणजे पातेली वगैरे भांडी वगैरे सगळं घेऊन येतात चहासाठीचं. इकडे भाजीचा जी काही कढई आहे ती खाली ठेवतात, त्याच्यावर चहा करायला पातेलं ठेवतात परत. आणि चहाचंच काम झाल्यानंतर इकडे भाजी एका साईडला ढवळतायत, भाजी उतरून ठेवली आहे परत, परत तवा ठेवलाय दुसऱ्या बाजूला. तर एकीकडे ना इकडे आलं बिलं पण चहामध्ये छान असं ठेचून बिचून घालतायत इकडे. तर दुसऱ्या बाजूला जो काही तवा ठेवलेला आहे तो तापत ठेवला व्यवस्थित त्यांनी. चहा चहामध्ये साखर चहापूड सगळं व्यवस्थित घालतायत, दूध वगैरे सगळं व्यवस्थित घालतायत. आणि मग प्रेक्षकांनो आई काय करतात बघा, आप चहाबरोबर ना इकडे चपाती द्यायचा विचारात दिसतात असं मला पण वाटतं, पण बघूया पुढे काय होतंय ते. आई एकंदरीत ना सगळी कामं जी काही आहे ती फास्ट स्पीडमध्ये करतात, वस्तू जागच्या जागी पण त्याबरोबर नेऊन ठेवतात. आणि इकडे आईने आता ना चपाती म्हणजेच पोळी लाटायला सुरुवात केलेली आहे चहासाठी. आणि मग इकडे आईंना सारखं सारख्या हाका मारत असतो तो अँकर, शुभा शुभा असं म्हणून, शुभा अगं चहा देतेस ना, तर आई पण इकडे हो हो आणते, काही बोलत नाहीत पण म्हणजे चालू आहे त्यांचं हो आले वगैरे असं म्हणतात. आईनी छान अशी चपाती म्हणजे पोळी जी काही आहे ती करायला ठेवली आहे. आणि प्रेक्षकांना इकडे तोपर्यंत आईंचा चहा इकडे उतू जातोय. आता उकू उतू जाणार असं वाटतंय पण नाही, आईनी तेवढ्यात गॅस बंद केलाय. चपातीला छान तेल बिल लावून छान असे भाजले. तर इकडे अँकर सारखं शुभा शुभा असं म्हणतोय आणि देतेस ना चहा, तर आई म्हणतात आले आले आणून देते चहा. आणि चपाती आईनी छान अशी म्हणजे प्लेटमध्ये काढून ठेवली आहे. चहा पण एका साईडला गाळलाय. आणि प्रेक्षकांना बघा तुम्ही, आई चहा घेऊन जाताय छान असा गरम गरम ओतून आणि त्याच्याबरोबर अशी पोळी घेऊन जातायत मस्तपैकी. आणि आता तो अँकर तो काय करतो बघा, चहा आणि पोळी बघतो आणि आई म्हणतात त्याला आज बिस्किट नाहीये, चहा बरोबर गरम गरम पोळी खा असं सांगतायत त्यांना. तर तो अँकर सुद्धा खुश होतो बरं काय त्या तेवढ्यातल्या तेवढ्यात सुद्धा. आणि एकदा चहाकडे आणि त्या पोळीकडे बघतो, चहा पितो आणि आता तो काय रिॲक्शन देणार, चहा पितो आणि परत एकदा चहाकडे असं बघतोय कप काढून. आई आपला बाकीचा स्वयंपाक करायला तिकडे लागलेले आहेत. आणि मग अँकर आईंकडे बघून खूप छान हसतो, म्हणजे त्याच्यावरनं कळलंय की चहा तर एकदम मस्त झालेला आहे अशा रीतीने. तर सांगतो मस्त झालाय शुभा, खूप छान. तर आई पण लगेच मानबीन डोलवतात इकडे. आता पोळीचा गॅस मोडलेला आहे. आईंची परत भाजी तिकडे त्यांनी ठेवलेली आहे गॅसवर, जी काही चहा करण्यासाठी त्यांनी बाजूला काढली होती. पोळीचा घास खाऊन झाल्यानंतर अशीच छान म्हणजे छानची जी काही आपण ॲक्शन करतो ना ती ॲक्शन अँकर परीक्षकांना करून दाखवतो इकडे. त्यामुळे परीक्षक सुद्धा इकडे खुश होत आहेत आईंवर. आणि अशा पद्धतीने दोन अडथळे पार पडलेले आहेत. परीक्षकांनी आपला जो काही रिझल्ट असेल किंवा जे काही असेल ते कागदावर नोट डाऊन केलेलं आहे. एकंदरीतच काय तर आईंच्या ज्या काही वर्तव वर्तणुकीवर किंवा त्या अडथळ्यांवर मात करण्याच्या पद्धतीवर इथे सगळे खुश झाले तसं म्हणायला हरकत नाही. पण उद्याचा अडथळा काहीतरी इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे तुम्ही उद्याचा एपिसोड बघायला विसरू नका, कारण उद्याचा अडथळा असणार आहे तो शेवटचा अडथळा असणार आहे.
आणि त्याच्यानंतर डबे सुद्धा चेक केले जाणार आहेत. जजेसने सगळ्यांचे डबे टेस्ट केलेत, काही आवडलेत किंवा काही नाही आवडलेत, त्यांना थोडा वेळ देऊया विचार करायला असं म्हणून इथे सांगतायत. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये नारडाने नोटीस पण पाठवले की दोन दिवसात पाच लाख रुपये जमा करायचे, त्यामुळे समीरला आले टेन्शन. आणि आई मात्र पॉझिटिव्हली सगळीकडे बघतात की आपण ह्याच्यातून मार्ग काढू वगैरे असा. नेमकं काय घडणार ते जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अडथळ्यांची शर्यत तर चालूच आहे. इकडे पाच लाख रुपये कसे देतात हे बघत राहूया. सबस्क्राईब करायला विसरू नका.